महाराष्ट्रातील सर्व विधानसभा मतदारसंघातील 1 लाख मतदारांचा सॅम्पल सर्वे. मित्रांनो, यापूर्वीच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये विजयी उमेदवारास मिळालेल्या मतांपेक्षा जास्त, म्हणजे जवळपास दुप्पट मतदारांनी मतदान केलेले नाही, असे जवळपास सर्व निवडणूक निकालांची आकडेवारी सांगते. त्याचप्रमाणे अन्य उमेदवारांची पुरेशी माहिती न मिळाल्यामुळे प्रस्थापित राजकीय पक्षाच्याच उमेदवारास मतदान करणाऱ्या मतदारांची संख्यासुद्धा प्रचंड मोठी असू शकते. उदाहरणार्थ, कसबा पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये मागील निवडणुकीमध्ये विजयी उमेदवारास 73,309 मतदान झाले होते, तर मतदान न करणाऱ्या मतदारांची संख्या 1,38,071 होती. ही आकडेवारी पाहता मतदान न केलेल्या 1,38,071 मतदारांनी आपल्यापैकी एका मतदारास उमेदवारी जाहीर करून त्याला आमदार म्हणून निवडून आणणे शक्य आहे. त्याकरिता उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्या नागरिक मतदारास फक्त 50,000 रुपये खर्चाची तयारी ठेवायची आहे. उर्वरित खर्च मतदारांकडून 100 ते 500 रुपये लोकवर्गणी गोळा करून केला जाणार आहे. राजकारणाची दिशा बदलण्याची क्षमता असणाऱ्या या प्रयोगात आपण खालीलपैकी कोणत्या मार्गाने सहभागी होऊ इच्छिता ते कृपया कळविणे. 1. स्वतः उमेदवारीस इच्छुक. शासकीय नोकरीची वयोमर्यादा उलटून गेलेल्या आपल्या MPSC, UPSC विद्यार्थी मित्रांना आणि सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करा. उमेदवाराच्या निवडीचे निकष ठरविणाऱ्या समितीचा सदस्य अथवा पदाधिकारी होण्यास इच्छुक. मतदारांचा जाहीरनामा ठरविणे या कामात इच्छुक. 100 ते 500 रुपये देणगी देण्यास इच्छुक. सदर पत्रकात आपल्या व्यवसायाची जाहिरात करून सदर कार्यास अर्थसहाय्य करणे. 100 ते 1000 पत्रक वाटण्याचे काम करण्यास इच्छुक. आपल्या परिचित मतदारांना फोन करून उमेदवाराची तसेच या प्रयोगाची माहिती देण्याचे कामास इच्छुक. आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टमधील प्रत्येकास हे पत्रक आणि उमेदवाराचे प्रचारपत्रक शेअर करणे. आपला विनम्र सुरेश उसवाल, 589 शनिवार पेठ, पुणे 411030. Mobile number 9960114967.
Email ID sureshoswal9960114967@gmail.com. चला आपणच बदलूया राजकारण या पुस्तकाचे लेखक. अपक्ष उमेदवार, कसबा विधानसभा पोटनिवडणूक 2023. PMPML बसमार्ग फेररचना प्रस्ताव देणारा पुणेकर नागरिक. स्वेच्छानिवृत्त विक्रीकर निरीक्षक. निमंत्रक दुचाकीधारक संघटना. निमंत्रक PMPML प्रवासी संघटना.